IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
राधानगरी तालुक्यामध्ये हा जो गड आहे हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा गड आहे. यामध्ये कौलवकर कुटुंबीय यांचं या तालुक्याच्या समाजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये मोठं योगदान पूर्वीपासून आलेलं आहे. कारखान्याची निर्मिती असेल, त्या पंचक्रोशीमध्ये एक मोठं घराणं, मोठं नाव आणि मोठं कुटुंब. अशा कुटुंबातला एक युवक जो स्वतः राजकीयदृष्ट्या सक्षम आहे, ज्यांनी पंचायत समितीचं उपसभापती म्हणून रेकॉर्ड ब्रेक काम केलं, जो ॲक्टिव्ह आहे आणि लंबी रेस का घोडा आहे, अशा या युवकाच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशानं या पंचक्रोशीमध्ये पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या तालुक्यामध्ये भाजपची पूर्वी जी कार्यकर्ते होती ती जी कार्यकारिणी होती ती थोडीशी कमकुवत होती, परंतु आता त्याला चांगलं बळ. या कमकुवत असण्याचं कारण म्हणजे इकडं आम्ही यापूर्वी कधी विधानसभा लढवली नाही, जिल्हा परिषद पंचायत समित्या लढवले नाहीत. आता या निमित्तानं नवीन फळी निर्माण होईल आणि मोठ्या प्रमाणात सत्ताकारणामध्ये या भागातून भाजपचे कार्यकर्ते निर्माण होतील. संपूर्ण देशाचं एकच मत आहे, भारत देशातल्या नागरिकांचं, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार. त्यामुळं देशातल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते वाट बघतायत मतदानाची तारखेची. प्रत्येक राज्यामध्ये ज्या तारखा आहेत त्या तारखेला मोठ्या प्रमाणात भारतातले नागरिक बाहेर पडतील आणि मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवतील याचा मला विश्वास आहे.
कोल्हापूरचा उमेदवार निश्चित झाला का? हातकणंगले, कोल्हापूर?
नाही, या दोन्ही जागा ज्या आहेत त्या शिवसेनेकडे आहेत. एकनाथ शिंदेसाहेब हे राज्यामध्ये 3 पक्षाचं सरकार आहे त्याचे प्रमुख आहेत. आता या 2-3 दिवसामध्ये या उमेदवाऱ्या निश्चित व्हायला पाहिजेत, अद्याप घोषणा व्हायची आहे.
आता मनसेचे पण सपोर्ट मिळते असं दिसतं युतीमध्ये.
मनसेचा जो निर्णय आहे तो बरेच दिवस प्रलंबित होता, पण या 2 दिवसामध्ये चांगल्या घडामोडी झालेल्या आहेत आणि लवकरच आता त्या जागा वाटपाचा काय निर्णय असेल तर मला माहिती नाही, परंतु मनसेच्या येण्यानं सुद्धा या सगळ्या आघाडीला चांगलं बळ मिळणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात दोन्ही शिवसेनेला मिळतील अशी आशा वाटते का? काय
नाही, आज मितीला या दोन्ही जागा शिवसेनेकडे आहेत. आता वरिष्ठ जे काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
उमेदवार येतील ते निवडून आणणार.
जे उमेदवार महायुतीचे असतील ते प्रचंड ताकदीनं आम्ही सगळे निवडून आणणार आहोत.